सर्पमित्र प्रतिभाताई ठाकरे व सर्पमित्र दीपक लोड यांनी दिले अजगर जातीच्या सापाला जीवदान. पारस येथून जवळच असलेल्या मनारखेड गावातील अभि पाटील यांच्या शेत शिवारात भला मोठा साप शेतकऱ्यास दिसून आला. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता लगेच गावातील सर्पमित्र दीपक लोड यांना संपर्क केला. दीपक लोड यांनी लगेचच घटनास्थळी धाव घेतली. त्यांना अजगर जातीचा साप आढळून आला. परिस्थिती अत्यंत वाईट होती, म्हणून त्यांनी लगेच पारस येथील सर्पमैत्रीण प्रतिभाताई ठाकरे यांना लगेच मनारखेड येथून बोलावून घेतले. प्रतिभाताई ठाकरे व शुभम लोंढगे लगेचच क्षणाचा विलंब न करता मनारखेड येथे येऊन त्यांनी या सापाची पाहणी केली असता त्यांच्या लक्षात आले की हा अजगर जातीचा साप आहे. लगेचच अजगर जातीच्या सापला कसे रेस्क्यू केले ते आपण पाहू. माना उद्धव कोकणे. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी यू टी व्ही न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा.